नमस्कार, मी भारती आपल्या टॉप मराठी शिवण क्लासमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करीत आहे. तर आज आपण ब्लाऊजची कटोरी, कटोरी म्हणजे कटोरीवर आपला ब्लाऊज असतो. कटोरी जेव्हा आपण काटतो तर कशी काटली पाहिजे. आता बायकांचे प्रश्न असतात की माझी कटोरी बरोबर व्यवस्थित जमली नाही, माझी कटोरी बिघडवली, माझ्या कटोरीची टक्स बरोबर नाही आला, मागं पुढं टक्स जाऊन राहिला आहे आहे तर माझी कटोरी ब व्यवस्थितच नाही आली आहे, माझी पायपिंग पण व्यवस्थित नाही आली आहे. तर बघा, कटोरीवरच ब्लाऊज असतो. बायांची जेव्हा कटोरी बसते म्हणजे कटोरी आपल्या चेस्टचा साईड बरोबर कटोरीच्या याच्यामध्ये बसते, तर आपल्या म्हणजे टक्स कसा मारायचा किंवा कटोरीचा जो कापड काटतो तो कसा काटायचा, तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मेन म्हणजे बायाचे जे प्रश्न असतात तर त्या प्रश्नातून आपण कटोरी कशी परफेक्ट कटोरी कशी काटली पाहिजे तर आज आपण ते शिकणार आहोत. तर बघा, व्हिडिओ कुठेही स्किप न करता पहा, कारण हा मेन जो आजचा पॉइंट आहे हा कटोरीचाच आहे. जर कटोरी आपण काटायला शिकलो, कटोरी जर व्यवस्थित आली तर आपण स्वतःच्या पायावर उभे राहू शकतो. मी हंड्रेड टक्के गॅरंटी देऊन देऊन सांगतो, मला इतक्या वर्षाचा सतरा अठरा वर्षाचा अनुभव आहे. कटोरी आजपर्यंत मी ना ब्लाऊज शिवलेली आहे तर माझ्या हातची अजूनपर्यंत एक पण ब्लाऊज बिघडलेला नाही आहे, कटोरी व्यवस्थित आली आहे. तर तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा, पूर्ण पहा, कुठेही स्किप न न करता पहा, जेणेकरून आपल्याला कटोरी कशी काटली पाहिजे, तर कटोरी जेव्हा आपण काटतो तर कपडा कापड कसा काटला पाहिजे, तर मी सगळं सांगणार आहे. तर मी नवीन मला नवीन आहे म्हणून सनी म्हणजे नवीन you YouTuber आहे म्हणून सनी आपण स्किप न करता पाहतो, तर तसे नको करा. जे कोणी नवीन आलेले आहेत ते पण ज्या याच्यातून निघून राहिले ते पण खरंच सांगतात, पण जेव्हा आपण त्यांच्या असे स्किप करत करत नेतो, आपण पाहत नाही तर आपल्या लक्षात येत नाही. तर आज मी तुम्हाला परफेक्ट कटोरी कशी तयार करायची तर मी सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ नक्की पहा, पूर्ण पहा, संपूर्ण पहा. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तर बघा, आता आपल्याला याच्यातल्या दोन कटोऱ्या काढायच्या आहे. तर बघा, असा मी फोल्ड करून घेतलेला आहे. तर आपल्याला दोन कटोऱ्या काढायच्या आहेत, तर आपल्याला डबल कापड घ्यायचा आहे. तर आपण कोणत्याही साईजची कटोरी असो, कधी पण काटताना कोणत्याही साईजची असो, तर कधी पण काटताना काय करायचं बघा, हा तर आपला कापड झालाच आहे, तर ह्या भाग आपल्याला असा पंच आल्या पाहिजे बघा असा.
असा जर पंच आला आपल्या कटोरीला तो कटोरी एकदम परफेक्ट बसते. हे माझा फॉर्म्युला तुम्ही एक वेळ एकदाच वापरून पहा, एकदाच. न-, नंतर मला म्हणा की ताई तुम्ही न सांगितलं ते, ते खरं आहे किंवा खोटं आहे, तर ते तुम्ही नक्की सांगा. तर बघा हा भाग आपल्याला हा भाग पंच येऊन राहिला ह्या भागाला. आता काय करायचे आहे आपल्याला असा चॉक लावून घ्यायचा आहे. जेव्हा आपण काटतो तर आपल्या लक्षात येत नाही, कारण का आपल्याला कसं काटायचं, कटोरी कशी ठेवायची, कटोरी कोणत्या साईडनं ठेवायची, तर आपल्याला हे लक्षात नाही येत. तरी पंच असलेला हा भाग आपल्याला बघा, ही माझ्याकडे कटोरी आहे, तर आपल्याला काय करायचं आहे, ही कटोरी बरोबर अशी ठेवून घ्यायची आहे. बघा हा भाग आपला पंच येऊन राहिला आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्याला पूर्ण कटोरीला चारही बाजूंनी आपल्याला चॉक लावून घ्यायचा आहे. असं आपल्याला चारही बाजूंनी, आपल्याला कटोरी मोठी असली तर मोठी पण होऊ शकते, आपण असाच साईजनं मोठा पण भाग करू शकतो. आणि लहान असली, लहान कटोरी जर काढायची असली आपल्याला तर लहान पण भाग करू शकतो. तर बघा ही कटोरी मी ना इथं ठेवून सानी बरोबर असा चॉक मारून घेतलेला आहे. तर बघा ह्या भागाला आपला पंच येऊन राहिला आहे. हा जो भाग आहे आपला, जो आपण हुक, अ, हुकपट्टी किंवा लुकपट्टी जे आपण लावतो तर तो भाग आपला हा आहे. हा जो भाग आहे आपला फ्रंटला जोडतो. तर बघा ह्या साईडनं आपल्याला बरोबर असं अशी आल्या पाहिजे, बरोबर असा पंच आल्या पाहिजे. तर आता मी काय करणार, बघा मला ह्या कटोरीला लहान करायचं आहे. तर मी ह्या कटोरीला लहान कशी करणार, तर मी आता या कटोरीला अशी चारही बाजूंनी चॉक लावून घेणार, म्हणजे लहान आकार काढून घेणार. तर बघा अशा प्रकारे आपल्याला हा असा चॉक लावून घ्यायचा आहे. तर आता काय करणार मी, आता याची कटाई करून घेणार. तर बघा मी कटाई करून घेतलेली आहे. बघा तर ह्या भागाला असा पंच येऊन राहिला आहे. तर आपल्या समोर दोन कटोऱ्या अशा तयार झालेल्या आहेत, दोन्ही कटोऱ्यांना असा पंच येऊन राहिला आहे. आता काय करायचं आपल्याला, एक मी सरळ कटोरी काटून दाखवणार. म्हणजे बघा हा आहे सरळ भाग, जसं की हा आहे सरळ भाग, ह्या भागाला पंच नाही येऊन राहिला. तर बघा ह्या साईडनं मी अशी कटोरी ठेवून बरोबर काटून घेणार आहे, म्हणजे तुम्हाला सांगणार आहे जर कोणची कटोरी कशी बनत आहे तर ते तुम-, तुम्हाला मी सांगणार आहे. तर बघा ही कटोरी आपल्याला काटून घ्यायची आहे.
तर बघा ही एक कटोरी आपण तयार केली आहे. ह्या कटोरीला पंच नाही येत आहे. बघा ह्या कटोरीला पाहिजे तसा पंच येत नाही. ह्या कटोरीला बघा किती पंच येत आहे. तर आता काय करायचं आहे आपण, आता आपण कटोरी फ्रंटला जोडून टाकायची आहे. तर बघा मी आता दोनही फ्रंट आणि कटोरी दोनही जोडून घेत आहे. बघा तर माझी कटोरी जोडून झालेली आहे. तर आपल्याला काय करायचे आहे, शिलाई झाल्याच्या नंतर आपल्याला असं नोकणं असं प्रेस करून घ्यायचं आहे. थोडा भाग आपल्याला असा नोकणं आपल्या असं प्रेस करून घ्यायचा आहे. आता बघा ही कटोरी मी जोडून घेतलेली आहे. त्याच्यानंतर हा आपल्याला उरलेला भाग आहे आपला, तर ही कटोरी आपल्याला बरोबर असे जोडून घ्यायची आहे. जोडलेला भाग आपल्याला जो उरलेला भाग आहे तो सोडून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला कटोरी जोडून घ्यायची आहे. तर बघा मी कटोरी आणि फ्रंट जोडून घेत आहे. तर बघा ही कटोरी मी ना जोडून घेतलेली आहे. तर बघा ह्या कटोरीला आपल्या असा पंच येत आहे, ह्या कटोरीला नाही येत आहे. बघा सरळ अशी कटोरी झालेली आहे. तर आता आपण काय करायचं, कटोरी मोजून घ्यायची. आता बघा हा उरलेला भाग आहे हा मी कटाई करून घेत आहे. अशा प्रकारे आपल्याला कटाई करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला कटोरी मोजून घ्यायची आहे. तर बघा आपल्याला हुकपट्टीसाठी जाणेवाला भाग थोडा भाग आपल्याला सोडून द्यायचा इथं, म्हणजे अर्धा इंचपेक्षा कमी थोडा भाग आपल्याला सोडून द्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला कटोरी मोजून घ्यायची आहे. तर बघा सव्वा सहा इंच कटोरी येत आहे. तर सव्वा सहा इंच येत आहे. तर आपल्याला काय घ्या कसं घ्यायचं आहे, म्हणजे मध्यभाग घ्यायचा आहे. एक ए तीन एक मी मध्यभाग घेत आहे. तर बघा एक तीन मी मध्यभाग घेत आहे. तर आता काय करायचे आपल्याला, सरळ उभ्यामध्ये आपल्याला बरोबर अशी कटोरी मोजून घ्यायची आहे. तर मी उभ्यामध्ये कटोरी सव्वा दोन इंच अशी मार्जिन लावून घेत आहे, बरोबर सव्वा दोन इंच. तर आता मी कटोरी अशी फोल्ड म्हणजे असे दोन्ही भाग आपल्याला, हा थोडा भाग आपल्याला सोडून द्यायचा आहे. हुकपट्टीसाठी आपल्याला थोडा भाग. आता काय करायचे आपल्याला इथून दीड इंच मोजून घ्यायचा आहे. दीड इंच मोजल्याच्या नंतर आपल्याला बरोबर असा तिरसा भाग असा काढून घ्यायचा आहे. आता मी याच्यावरून सानी शिलाई करून घेत आहे. तर बघा आता मी ह्या पण कटोरीला तसंच कटाई करून घेत आहे. हा उरलेला भाग काढून घेत आहे.
आता आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही म्हणजे ह्या साईडपासून ह्या साईडपर्यंत आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तर बघा इथं पण आपला तेवढाच भाग येत आहे दोन्ही साईड. तर आपल्याला एक तीन इंचावर म्हणजे तीन इंच एक, तर इथं दोन मध्यभाग आपल्याला मोजून घ्यायचा आहे. बघा तीन एक इंच म्हणजे सव्वा इंच येत आहे, सव्वा सहा इंच येत आहे, सॉरी सव्वा सहा इंच येत आहे पूर्ण. आपल्याला हा काचबट्टीसाठी बटन बटन पट्टीसाठी हा भाग थोडा भाग आपल्याला सोडून द्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला बरोबर इथून आपल्याला शिलाई जी केली आहे कटोरी आणि फ्रंट ह्या शिलाईपासून बरोबर आपल्याला असा मोजून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला मध्यभाग घ्यायचा आहे, टेपचा मध्यभाग घ्यायचा आहे. तर सव्वा सहा इंच पूर्ण टेपची लांबी येत आहे, सव्वा सहा इंच. तर काय करायचं आपल्याला एक तीन एक पॉईंट आपला येत आहे मध्यभाग. तर आता काय करायचं आहे आपल्याला इथून उभ्यामध्ये लांबी मोजून घ्यायची आहे. तर इथं आपल्याला सव्वा दोन इंच मार्जिन करून घ्यायचे आहे. सव्वा दोन इंच मार्जिन केली. त्याच्यानंतर आपल्याला अशी फोल्ड करून बघा इथून आपल्याला दीड इंचावर मार्जिन करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर आपल्याला असा तिरसा बरोबर असा तीर म्हणजे ह्या टक्सपासून आपल्याला असा शिलाई करून घ्यायची आहे. आपला किती असा म्हणजे पंच येत आहे, बघा पंच येत आहे, आपल्या कटोरीला पंच येत आहे. म्हणजे आपण कटोरी कशी काटली, कापड कसा काटला, म्हणजे असा पंच येणेवाला भाग आपण काटलेला आहे. तर कटोरीला कसा आहे येत आहे, पंच येत आहे. तर आपल्या चेस्टचा साईज असतो जो कटोरीमध्ये म्हणजे परफेक्ट बसतो, आपली कटोरी जी पंच आलेली असते त्याच्यामध्ये अशी परफेक्ट बसते. तर बघा ह्या कटोरीला कसा पंच येत आहे बघा, असा पंच आल्या पाहिजे, अशी कटोरी आपली बसली पाहिजे. तर आता आपण ह्या कटोरीचा पाहू. तर बघा ह्या कटोरीला पाहिजे तसा पंच आहे नाही. तर बघा ही कटोरी कशी अशी चापट अशी अशी दब अशी दबून जाईल, म्हणजे ह्या साईडनं पण पंच नाही आहे ह्या कटोरीला. तर ही कशी कटोरी होणार अशी, म्हणजे पंच येऊन नाही राहिला ह्या कटोरीला. बघा पंच येत आहे का, नाही येत आहे. तर हे कशी होणार, चापट कटोरी होणार बघा. तर कसं ह्या कटोरीमध्ये असा भाग आपला जो राहतो तो असा चापट असा चापट टाईप होईल, म्हणजे कटोरी व्यवस्थित बसणार नाही. जशी ह्या कटोरीचे म्हणजे टक्स बरोबर बसलेला आहे, ह्या साईडनं आपल्याला पंच येत आहे, ह्या पण साईडनं आपल्याला पंच येत आहे, तर आपल्या चेस्टचा साईज बरोबर याच्यामध्ये परफेक्ट बसणार. तर बघा अशी कटोरी तयार करून घेतलेली आहे.
हा फॉर्म्युला तुम्ही एकदाच वापरा, एकदा वापरा, त्याच्यानंतर मला कमेंटमध्ये नक्की सांगा का ताई तुम्ही न सांगितलं ते खरंच आहे. बघा ही कटोरी आपली कशी म्हणजे हेच आपला हा जो भाग असतो हा जो भाग असतो तर याच्यामध्ये हा म्हणजे चापट बनतो. जसं म्हणजे कटोरीला आपला पंच येत नाही तर हा भाग आपला असा चापट बनून जातो. ह्या कटोरीला पंच येतो बघा, हा असा पंच आल्या पाहिजे. बघा हा असा पंच आल्या पाहिजे, चारही बाजूंनी असा पंच आल्या पाहिजे. ह्या साईडनं पण पंच येत आहे, ह्या साईडनं पण पंच येत आहे, ह्या साईडनं पण आपला असा कटोरीला पंच येत आहे. बघा असा पंच येत आहे. तर असा पंच आपल्या कटोरीला आला पाहिजे. ह्या कटोरीला नाही येत. बघा ह्या कटोरीला पंचच नाही आला. म्हणजे आपण हे कटोरी म्हणजे मी तुमच्या समोर अशी म्हणजे दाखवण्यासाठी ही कटोरी तयार करून घेतलेली आहे ऑलरेडी. तर ही कटोरी मी ना ह्या कटोरीला लावासाठी घेतलेली आहे, हे मी काढून घेणार आहे. तर बघा ही कटोरी आपली चुकीची आहे. ही कधी पण कोणत्याही साईजची कटोरी आपण जेव्हा काटतो तर त्या कटोरीला पंच आल्या पाहिजे. म्हणजे अशीच कटोरी काटायची. कपडा जेव्हा काटतो आपण तर त्या कटोरीला पंच आल्या पाहिजे. म्हणजे अशी पंच येईल तेव्हा आता आपल्या चेस्टचा साईज बरोबर त्या कटोरीमध्ये बसेल. तर याची काळजी घ्यायची आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा, कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.